तर हाय हॅलो नमस्कार, मी कोमल house wife creation या व्लॉगमध्ये मी तुमचे खूप सारे असे स्वागत करते. तर बघा आता चालू झालेला आहे तो हिवाळा, तर सगळ्यांनी असे ब्लँकेट काढलेले आहे. तर नॉर्मली काय होतं बघा, घरात जर लहान मुलं असेल तर ब्लँकेटवरच नाचतात किंवा उठल्यावर किंवा झोपल्यावर त्यालाच ब्लँकेटसोबत खेळायला घेतात किंवा बाहेरचे जे पाय असतात घरात फिरतात तसेच ते ब्लँकेटवर येऊन बसतात. तर काय होतं बघा, ब्लँकेट हे खूप मळतात आणि आता तर बघा हिवाळा चालू आहे, त्यात पाऊस पण आधेमध्ये पडतोय. तर ब्लँकेट धुतलं तर ते लवकर वाळत नाही आणि वाळलं नाही रात्रीचं झोपायला ब्लँकेट नसलं की थंडी वाजते. हे असे सगळ्यांचे प्रॉब्लेम चालूच आहेत. तर बघा ब्लँकेट पाण्यात न भिजवता ते क्लीन कसं करायचं याची मी तुम्हाला टिप सांगणार आहे. तर बघा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा की जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर केल्यावरती याचासुद्धा त्यांना फायदा होईल. तर इथे बघा तुम्हाला दिसत आहे मी ब्लँकेट हे कुकरमध्ये घालतीये. तर ते मी कशा प्रकारे धुणार आहे किंवा कशा प्रकारे क्लीन करणार आहे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला तर आपण याच्यासाठी एक सोल्युशन तयार करू. तर इथे बघा मी घेतलेला आहे एक बाउल. तर आता ह्या बाउलमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे खायचा सोडा. तर तुमचं ब्लँकेट किती मोठं आहे किंवा किती छोटं याच्यावरती डिपेंड आहे, तेवढा तुम्ही खायचा सोडा घेऊ शकता. इथं तर मी घेतलेला आहे दीड चमचा. तर माझ्याकडे हे डबल बेडचं बेडशीट आहे आणि त्याच्यात मी टाकलेला आहे आता एक चमचा मीठ. तर बघा मा मी आता सोडा आणि मीठ हे एकत्र करून घेते. तर तुमच्या घरात जी कोणतीही पावडर असेल तर टेलिकॉम म्हणजे आपण जी फेसला लावतो तर ती पावडर घ्यायची आहे. तर ती पावडर कशासाठी की ती पावडरनी जेणेकरून त्याचा जो वास आहे तर तो वास जाण्यासाठी ही पावडर यूज करायची आहे. तर इथे बघा मी माझ्याकडं पॉन्ड्स पावडर होती, मी ती पावडर घेतलेली आहे. तर ह्या तीन इन्ग्रेडियंट्सचं एकत्र करून असं मिश्रण तयार करायचं आहे कोरडा असं, ते आपल्याला ओलं करायचं नाही आहे. तर हे मिश्रण आता यूज कसं करायचं, तर बघा मिठाचा बऱ्याच ठिकाणी आपण उपयोग करतो फरशी वगैरे पुसायला. तर मिठामध्ये अँटीबॅक्टेरिया मारायची पावर असते, तर त्यामुळे आपलं जे खराब झालेलं आहे ब्लँकेट तर ते लगेच साफ होतं आणि त्याचा वाससुद्धा निघून जातो. तर बघा मी अशा प्रकारे खाली फ्लोअरवर ब्लँकेट आथरून घेतलेलं आहे. तुम्ही बेडवर आथरलं तरी काही हरकत नाही. तर आपली जी चहा गाळायची गाळणी असती तर त्या गाळणीने आपण ते सगळ्या ब्लँकेटवर या पद्धतीने पसरून घेणार आहोत. तर बघा हे जे ब्लँकेट आहे तर तुम्ही खालच्या साईडने आणि वरच्या साईडने दोन्ही साईडने सुद्धा ही ट्रिक यूज करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान रिझल्ट भेटतो, खूप लवकर क्लीन होतं, पाणीसुद्धा लागत नाही किंवा ऊन लागत नाही. ह्या दोन्ही गोष्टी नसतानासुद्धा आपलं जे ब्लँकेट आहे ते छान प प्रकारे असं क्लीन होतं. तर बघा काही काही काहींच्या घरी वॉशिंग मशीन असते किंवा नसते, तर हाताने धुवायचं म्हटलं तर ते घट्ट असं पिळता येत नाही आणि आता तर ऊन पण पडत नाही आहे. सो ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत तर त्यांचे ब्लँकेट हे खराब होतातच, आमच्या घरीसुद्धा लहान मुलं आहेत, तर त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा, खूप छान याचा रिझल्ट आहे, वास वगैरे अजिबात येत नाही. तर बघा आता सगळ्या ठिकाणी असं पसरून झाल्यानंतर पुढं आपल्याला एक लिक्विड तयार करायचं आहे. तर इथे बघा मी कढईत घेतलेलं आहे पाणी आणि पाण्यामध्ये मी आता जे माझ्याकडं लिक्विड आहे तर ते टाकत आहे कपडे वॉशचं. तर तुम्ही या ठिकाणी रेनवा पावडर जरी टाकली तरी काय हरकत नाही आणि परफ्यूमसाठी तुम्ही यामध्ये कम्फर्ट टाकू शकता किंवा शॅम्पू टाकू शकता, ह्या दोन्हीपैकी एक वस्तू टाकायची आहे. तर बघा मी जे आता घेतलेलं आहे लिक्विड तर ते छान प्रकारे असे पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. आणि यासाठी आता आपल्याला पुढे लागणार आहे ते एक कुकरचं झाकण आणि व्हाईट कलरचा रुमाल. आता व्हाईट कलरचा रुमालच का, तर ते तुम्हाला व्हिडिओच्या लास्टपर्यंत नक्की समजेल की व्हाईट कलरचाच रुमाल का घ्यायचा ते. तर इथे बघा मी जो रुमाल घेतलेला आहे तर तो रुमाल मी आता पाण्यामध्ये डीप करून कुकरच्या झाकणाला बांधणार आहे. तर तो कुकरचे जे झाकण आहे तर त्याला कशा प्रकारे बांधायचा, तर इथे बघा तुम्ही इडलीचा जो कुकर येतो तर त्या इडलीच्या कुकरच्या झाकणाला सुद्धा बांधू शकता. पण नॉर्मली काय होतं त्याला हँडल नाही आहे धरायला, कुकरच्या झाकणाने आपल्याला लगेच पकडता येतं आणि क्लीनसुद्धा छान करता येतं. तर बघा इथे मी मी कुकरचं झाकण घेतलेलं आहे तर ते अशा प्रकारे बांधून घ्यायचं आहे आपल्याला की ते खूप टाईटली बांधायचं आहे, सुटलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर त्यामध्ये जास्त पाणी न ठेवता नॉर्मली थोडासाच रुमाल ओला होईल या पद्धतीने घट्ट असा पिळून घ्यायचा आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते खाली छान असा आता व्हाईट कलरचा एक कापड म्हणूयात ते तयार झालेलं आहे. तर इथे बघा आपण जे मगाशी सोल्युशन किंवा पावडर जी टाकली होती ब्लँकेटवर तर ते अशा पद्ध पद्धतीने आथरून घेतलेलं आहे. आणि आपण जे कुकरला रुमाल बांधलेला आहे तर तो अशा पद्धतीने सगळा ब्लँकेटवर फिरवून घ्यायचा आहे. तर बघा इथे आता मी सगळ्या ब्लँकेटवर तो छान असा फिरवून घेत आहे. तर बघा मध्ये मध्ये आपल्याला तो काढून वॉशसुद्धा करायचा आहे. तर याचा रिझल्ट मी आता तुम्हाला दाखवतेच. तर खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. तर बघा चॅनलवर असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशाच नवनवीन किचनच्या टिप्ससाठी किंवा खूप साऱ्या ट्रिक्ससाठी चॅनलला फॉलो करा. तर बघा आता बऱ्यापैकी सगळं माझं असं ते ब्लँकेट जे आहे तर ते क्लीन करून झालेलं आहे. तर इथे बघा मी आता तुम्हाला ते सोडून दाखवणार आहे. तर कशा प्रकारे आपल्याला क्लीन झालेलं कळतं किंवा क्लीन झालं हे कशा प्रकारे आपण ओळखू शकतो. तर इथे बघा मी आता त्या झाकणाचा रुमाल सोडलेला आहे. तर मी तुम्हाला मगाशी दाखवलं तेव्हा सगळा रुमाल व्हाईट होता. तर इथे बघा त्याच्या ज्या कडा आहेत तर त्या सगळ्या ब्लॅक झालेल्या आहेत. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, मध्ये मध्ये रुमाल सोडून तो परत वॉश करून परत याच पद्धतीने ते ब्लँकेट क्लीन करायचं. सो टिप्स कशी वाटली नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.